जय भीम सर्वांना. बाबासाहेबांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बाबासाहेब एक विचारच न नसून ते एक संपूर्ण आचरण आहेत, एक आदर्श आचरण, एक उच्च आचरण. बाबासाहेबांची चर्या ही उच्च चर्या आहे आणि त्या चर्येमध्ये आपल्याला दहा पारमिता दिसून येतात. दान पारमिता उच्च कोटीची बाबासाहेबांच्या चर्येमध्ये दिसून येतं. शील पारमिता उच्च कोटीची दिसून येतं. नेक्खम्म पारमिता, वीर्य पारमिता, प्रज्ञा पारमिता, अधिष्ठान पारमिता, सत्य पारमिता, मैत्री पारमिता आणि उपेक्षा पारमिता ह्या दहाही पारमिता आपल्याला त्यांच्या चर्येमध्ये दिसून येतात. आणि त्यांच्या चर्येचाच प्रभाव आहे की आजही एकशे चौतीसवी आजची जयंती आपण मनवत आहोत. तर एकशे चौतीसव्या एकशे चौतीस वर्ष होऊन सुद्धा त्यांची चर्या जी आहे ते दिवसेंदिवस वाढते आहे. लोकांवरती त्यांच्या चर्येचा प्रभाव आपल्याला दिसून येतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या चर्येचा प्रभाव, त्यांच्या व्यक्तित्वाचा प्रभाव, त्यांच्या विचारांचा प्रभाव, त्यांचं आचरण हे आजही लोकांना प्रभावित करीत आहेत आणि संपूर्ण भारतातील लोकांना ते आपलंसं करते करीत आहेत. संपूर्ण भारतातील लोकांना नव्हे तर संपूर्ण जगातील लोकांना आपल्या चर्येने बाबासाहेब निरंतर प्रभावित करीत आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांची चर्या हे अत्यंत महत्त्वाची आहे. एखादा मनुष्य जेव्हा जीवन जगतो तेव्हा त्याने कसं जीवन जगावं, आदर्शांशी, मूल्यांशी, नीतीशी कुठल्याही पद्धतीची तडजोड न करता एक आदर्श जीवन कसं असावं या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कुठलीही सानी नाही. म्हणजे त्यांच्यामध्ये आदर्श जीवनाचा कस आपल्याला दिसून येतो. त्यांचं शील इतकं तगडं आहे की त्यांच्या शिलाला कोणी कलंकित करू शकत नाही. त्यांचं ज्ञान इतकं उच्च कोटीचं आहे, त्यांची प्रज्ञा इतकी उच्च कोटीची आहे की त्यांच्या ज्ञानाला, प्रज्ञेला कुणीही जे आहे ते सर करू शकत नाही. इतकी उच्चतम प्रज्ञा त्यांनी प्राप्त केलेली आहे, ज्ञान प्राप्त केलेलं आहे. आणि म्हणूनच आज जे आहे ते बाबासाहेब खूप प्रासंगिक आहेत. असा एकही व्यक्ती नाही भारतातील की जो बाबासाहेबांचं नाव घेत नसेल किंवा त्यांच्या विचाराने जे आहे ते कुठेतरी प्रभावित झाला नसेल. बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याचा जो लाभ झालेला आहे तो केवळ एका वर्गापर्यंत मर्यादित नाही आहे, तर तो संपूर्ण मानवजातीला तो लाभ जो आहे तो पोहोचत आहे. निरंतर बाबासाहेब आंबेडकरांनी केले केलेल्या कार्या कार्याला लोक जाणत आहेत, समजत आहेत, ओळखत आहेत. एक काळ असा होता की बाबासाहेब आंबेडकरांना याच देशातील लोक जे आहे ते देशद्रोही मानत होते. आज आज असा काळ आहे की बाबासाहेबांना लोक जे आहेत ते उच्च कोटीचे देशभक्त आणि राष्ट्रनिर्माता मानतात. तर बाबासाहेबांच्या व्यक्तित्वाची ही पावती आहे, त्यांच्या कार्याची ही पावती आहे की लोक जे आहे ते आज बाबासाहेबांना आपला आदर्श मानतात, आपल्या जीवनाचं जे आहे ते मार्गदर्शक मानतात आणि त्यांच्या जीवनानुसार जगण्याचा, त्यांच्या जीवनानुसार चालण्याचा संकल्प करतात. म्हणून मला असं वाटतं की त्यांची जयंती दिवस हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जगभर साजरा होत आहे. लोक मनापासून साजरा करतात. भारतात अनेक महापुरुष होऊन गेलेत, परंतु बाबासाहेबांसारखा दुसरा कोणीही झालेला नाही की लोकांनी इतकं मनापासून त्यांना स्वीकारलं आणि त्यांच्याप्रती आपली कृतज्ञता इतकी मनापासून लोक अर्पण करतात. असा महापुरुष दुसरा होणे नाही. आणि त्याच्यामुळे जे आहे ते बाबासाहेबांचं व्यक्तित्व हे निश्चितच येणाऱ्या हजारो पिढींसाठी प्रेरणास्पद राहणार आहे. मनुष्यानं जगावं कसं तर बाबासाहेबांसारखं, बोलावं कसं तर बाबासाहेबांसारखं, कार्य करावं कसं तर बाबासाहेबांसारखं. इतकं उच्चतम जे आहे ते आदर्श बाबासाहेबांनी जनतेमध्ये प्रसूत केलेला आहे आणि लोक त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन संकल्प करतात की आम्हीसुद्धा बाबासाहेबांची लेकरं आहोत, आम्हीसुद्धा बाबासाहेबांचा वारसा पुढं घेऊन चालवणारे आहोत आणि त्यामुळे आम्ही संकल्पबद्ध आहोत बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून. आम्ही संकल्पबद्ध आहोत बाबासाहेबांच्या विचारातला भारत निर्माण करण्यासाठी. आम्ही संकल्पबद्ध आहोत बाबासाहेबांच्या आचरणातला एक उच्चतम व्यक्ती तयार करण्यासाठी. बाबासाहेबांचं आचरण, बाबासाहेबांची चर्या, बाबासाहेबांचा विचार हा निश्चितच प्रेरणास्पद विचार आहे, अनुकरणीय विचार आहे. आणि त्याच्यामुळे जे आहे ते लोक संकल्प करतात की मी सुद्धा बाबासाहेब आहे, मलासुद्धा बाबासाहेब व्हायचं आहे, मी सुद्धा देशासाठी, या समाजासाठी, या लोकांसाठी नव्हे, ह्या संपूर्ण जगातील प्रत्येक व्यक्तीसाठी, मानवासाठी, प्राणीमात्रांसाठी, प्रत्येक जीवांसाठी काहीतरी चांगलं, त्याच्या हिताचं, सुखाचं करून जाईल. म्हणजे जेणेकरून जे आहे ते माझ्या अंगामध्ये असलेला बाबासाहेब, माझ्या रक्तामध्ये असलेला बाबासाहेब, माझ्या विचारांमध्ये असलेला बाबासाहेब हा कुठेतरी जे आहे ते जमिनीवरती उतरेल, त्याला न्याय मिळेल आणि माझं जीवन धन्य होईल. खूप खूप शुभेच्छा बाबासाहेबांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त. आपण सर्वांनी आनंदाने, उत्साहाने बाबासाहेबांची जयंती साजरी करावी आणि त्यांच्या विचाराचा आदर्श घेऊन त्यांची चर्या आपल्या जीवनामध्ये उतरवावी, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय भीम सर्वांना. पुनश्च एकदा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा.